अमेरिकेकडून भारतीय वस्तूंवर 25% टॅरिफ लादण्यात आला. 1 ऑगस्टपासून आता हे नवे टॅरिफ लादले जात आहेत आणि दोन्ही देशांमध्ये सगळं काही ठीक नाही असं ट्रम्प यांनी या सगळ्या संदर्भात म्हटलंय. भारत रशियाकडून सैन्याचं सामान खरेदी करतो असं ट्रम्प यांनी म्हटलेलं आहे आणि या सगळ्या संदर्भात काही स्पष्ट मुद्दे सुद्धा विशद केलेले आहेत. ट्रम्प नेमके या संदर्भात काय म्हणालेत बघूया. रशियाच्या युक्रेनमध्ये हैदोस चालू असून तो थांबवण्यासाठी जग प्रयत्न करत आहे. भारत अनेक वर्षांपासून लष्करी उपकरणं, शस्त्र रशियाकडून खरेदी करतो. ऊर्जा खरेदीत सुद्धा भारत चीनबरोबर रशियाचा सर्वात मोठा ग्राहक आहे. भारताने रशियाला अशा प्रकारे आर्थिक लाभ मिळवून देणं योग्य नाही. या सर्व गोष्टींसाठी भारताला दंड भरावा लागणार. भारताला 1 ऑगस्टपासून 25% टॅरिफ किंवा दंड भरावा लागेल. भारत आपल्याकडून बरंच आयात शुल्क वसूल करत आलाय. भारत आपला मित्र असला तरी असं वागत आलेला आहे. अमेरिकेत भारतीय वस्तू 25% महाग होतील. कापड, हस्तकला वस्तू, ऑटो पार्ट्स, अभियांत्रिकी वस्तू, कृषी उत्पादनांच्या किमतींवर परिणाम होईल. अमेरिकेतील ग्राहक भारतीय उत्पादनं खरेदी करणं टाळू शकतात. भारतावर नेमका 25% कराचा काय परिणाम होईल बघतोय आपण. अमेरिकन ग्राहक स्वस्त पर्याय शोधतील, ज्यामुळे भारतीय निर्यातीत घट होईल. भारताची निर्यात घटली की मग संबंधित उद्योगांमधील उत्पादन कमी होईल. भारतात नोकऱ्यांमध्ये कपात किंवा नवीन नोकऱ्यांची निर्मिती थांबू शकते. निर्यातीत घट झाल्यास भारताच्या जीडीपीवर नकारात्मक परिणाम होऊ शकतो. भारतीय कंपन्यांना नवीन बाजारपेठा शोधाव्या लागतील. भारत आणि अमेरिकेमधील राजनैतिक संबंधांवर ताण येऊ शकतो. 25% टॅरिफमुळे भारतीय अर्थव्यवस्थेसमोर मोठी आव्हानं उभी राहतील.
तर अमेरिकेच्या 25% टॅरिफची भारत सरकारनं सुद्धा नोंद घेतली आहे. भारत अमेरिकेमध्ये द्विपक्षीय व्यापार करार अंतिम टप्प्यात आहे असं भारत सरकारचं म्हणणं आहे. देशातल्या शेतकऱ्यांचे, उद्योजकांचे हितसंबंध सुनिश्चित करणं याला महत्त्व असल्याचं भारत सरकारनं नमूद केलंय. देशाच्या हिताचं रक्षण करण्यासाठी सरकार पावलं उचलणार असल्याचं केंद्र सरकारनं म्हटलेलं आहे.